नमस्कार मित्रांनो, मी अमोल majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण उद्या निफ्टीची जी काय एक्सपायरी आहे ती कशा पद्धतीने होऊ शकते, तिथे महत्त्वाच्या लेवल काय आहेत ते पाहणार आहोत. आणि त्याबरोबरच बँक निफ्टी ज्या पद्धतीची मुवमेंट कंटिन्यू चालू आहे बँक निफ्टीमध्ये, रोज नवीन मुवमेंट येते, नवीन हाय बनतोय. खरं तर ऑल टाईम हाय नाही आहे, परंतु या रनचा त्याला हाय म्हणू शकतो आपण, तो बनतोय, तो कंटिन्यू राहू शकतो की तिथे आता एक प्रॉफिट बुकिंगची शक्यता आहे हे पाहणार आहोत. त्या अगोदर आपण काल काय चर्चा केली होती किंवा काल काय महत्त्वाच्या लेवल पाहिले होते ते पाहूया. बरेच जण काय करता येते, आज ज्यावेळेस व्हिडिओ पाहिले होते ना त्यावेळेस कालच्या लेवल कंपेअर करून पाहताय. मी पुन्हा एकदा सांगतो, त्या लेवल तुम्ही योग्य वेळी पाहिल्या तर त्याचा तुम्हाला दुसऱ्या दिवशी मार्केटमध्ये फायदा होणार आहे. जसं काल आपण जे डिस्कशन केलेलं होतं की आजचं मार्केट थोडं सावध काम करण्याचं मार्केट आहे, कारण का कंटिन्युअस मुवमेंट येते आहे आणि ते कशा पद्धतीने होतं आहे, एक प्रॉफिट बुकिंग बाकी आहे, ते होईल किंवा नाही होईल, पण त्याच्यासाठी कॉशियस राहणं गरजेचं होतं. आणि दुसरं महत्त्वाचं होतं, आपण डाऊन साईडचे ट्रेड अवॉइड करणार आहोत. अगदीच ॲग्रेसिव्ह ट्रेडर असेल वगैरे तर ठीक आहे. आता गेल्या दोन तीन दिवसापासून जी चर्चा होती, आपलं जे अप्पर लिमिट होतं नक्कीच चोवीस पाचशे सायकोलॉजिकल लेवल होती, परंतु जो रेजिस्टन्स होता तो आपल्यासाठी होता चोवीस पाचशे साठ, पाचशे पन्नास पाचशे साठ ही लेवल होती. आज अगदी त्याच लेवलला गेले आणि या कॅन्डलने हाय बनला आहे. काय बनलं आहे? या कॅन्डलने हाय बनला आहे आणि तो हाय आहे पाचशे त्र्याहत्तर समथिंग. आणि तिथून मग एक कंटिन्युअस मुवमेंट थोडी साईडवेज झाली आणि एक ब्रेकडाऊन चांगला आलेला आहे. ही मोठी कॅन्डल बनली आहे, तुम्ही कॅच केला असेल, वेल अँड गुड आहे, कारण का पाचशे साठच्या जवळ जसं मार्केट थांबतं हे दिसलं, ही एक शूटिंग स्टार बनली आहे, तर तुम्हाला पुट साईडचा ट्रेड नक्की बनत होता. परंतु मी कालही सांगितल्याप्रमाणे मी डाऊन साईडचा ट्रेड प्लॅन केलेला नाही आहे. मी कालच इथे बी टी एस टी घेऊन गेलो आणि एक्झॅक्ट पाचशे साठला ज्यावेळेस पोहोचलं म्हणजे पाचशे बावन्नला, त्याच वेळेस मेसेज केला होता की पाचशे साठ आपला रेजिस्टन्स आहे, याच्यामध्ये प्रॉफिट बुक करून घ्या आणि शांत बसा. तर या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की मार्केट कंटिन्युअस वाढत होतं, सगळं पी सी आर हाय होत होता. या कॅन्डलने काय केलेले आहे, दोन कामं केलेले आहेत. एक जे प्रॉफिट बुकिंग बा बाकी होतं किंवा थोडीशी रिट्रेसमेंट ज्याला म्हणू शकतो ती बाकी होती, ती पूर्ण केली. आणि दुसरं जो पी सी आर वाढलेला होता अगदीच एक्सपायरीच्या आदल्या दिवशी त्याला कूल ऑफ करण्याचं काम या कॅन्डलने केलेलं आहे. आता ही किती काम करते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे उद्यासाठी. आता त्यामध्ये बँक निफ्टीचं ज्यावेळेस ॲनालिसिस पाहू ना तिथेही सांगतो की बँक निफ्टी तर अगदी क्रिस्टल क्लिअर म्हणू शकतो किंवा डॉट ज्या लेवल होते ना आपल्या काल डिस्कशन करताना जे सांगितलं होतं त्या लेवलच्या जवळ जाऊन थांबलेली आहे. अगोदर निफ्टीमध्ये उद्या कशा पद्धतीने कामकाज करू शकतो ते पाहूयात. पहा, उद्या आहे एक्सपायरी. आता काय झालं आहे, बऱ्याच लोकांचं या एक्सपायरीवरती अगदी बारीक लक्ष असणार आहे, कारण बाकी जे रोज हिरो झिरो करण्याची जी सवय लागलेली होती ती आता बंद झालेली आहे बऱ्याच लोकांना. आणि ते एक कॉशियसनेस असतो ना की कधी एकदम म्हणजे ब अगदी तळमळीने वाट पाहण्यासारखी गोष्ट सध्याला निफ्टीच्या एक्सपायरीच्या बाबतीत घडणार आहे. मग उद्यासाठी जी महत्त्वाची रेंज बनवून येणार आहे ना ती सायकोलॉजिकल लेवल आहे, दोन्हीकडे दहा ते पंधरा पॉईंट तुम्ही प्लस मायनस करायचे आहेत. मग ती लेवल जी आहे ना वरती येऊ शकते तुमची पाचशे पाचशे ते पाचशे वीस हा जो झोन आता इथे बनलेला आहे, हे जे बनलेला आहे ती म्हणजे चोवीस पाचशे ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे अपसाईडला आणि चोवीस चारशे ही लेवल आहे डाऊन साईडला. शंभरच पॉईंट आहे हे लक्षात घ्या. दहा पंधरा पॉईंट इथेही खाली म्हणजे हे वीस आणि हा जो काही लो बनलेला आहे किंवा इथे जो काही लो बनलेला आहे ऐंशीच्या आसपास ती लेवल म्हणजे हा शंभर वीस वीस पॉईंट प्लस म्हणजे एकशे चाळीस पॉईंटचा झोन कंपॉर्टंट सॉरी इम्पॉर्टंट असणार आहे. जोपर्यंत याच्या बाहेर पडत नाही तोपर्यंत अवॉइड करा.
काही फरक पडत नाही आणि पडणार आहे दिवसभरामध्ये एकदा तरी पडेल, नाही पडलं तर तुम्हाला ऑप्शनमध्ये काहीच मिळणार नाही. त्याच्यामुळे अवॉइड करणं कधीही बेटर, इथे अवॉइड करायचं आहे. पण जसं तुम्ही याच्यावरती निघणार आहात ना, तर काल जे फायनल टार्गेट आपण डिस्कस केलेलं आहे ना चोवीस सातशे सत्तर आठशे, ते पेंडिंग आहे हे लक्षात ठेवा. ते उद्याच येईल का तर येऊ शकतं. ज्या पद्धतीचं बिल्डअप बनलेलं आहे, ज्या पद्धतीचं ऑप्शन चेन डेटा आहे, जर ब्रेक झालं तर एक शॉर्ट कव्हरिंग, अगदीच तुम्ही आठशेसाठी ट्रेड घेऊन बसण्याची आवश्यकता नाही आहे, पण जर लवकर ब्रेक झाला आणि त्याच्यावरती सस्टेन केलं तर या लेवलसाठी सुद्धा तुम्ही तयारी करायची आहे. पण जे प्रॅक्टिकल टार्गेट आहेत, जे अगदीच अचिवेबल आहेत, हे एक्स्ट्रा ऑर्डिनरी केसमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की अगदीच मुवमेंट येते फास्ट शॉर्ट कव्हरिंग, पण जे अचिवेबल आहेत ते पहिलं टार्गेट असणार आहे पाचशे साठ ते सत्तर, जो की आजचा हाय बनलेला आहे. तो ब्रेक झाल्याच्यानंतर सहाशे वीस, सहाशे पंचवीस, सहाशेला मग थोडा रेजिस्टन्स होऊ शकतो ज्या पद्धतीचा ऑप्शन चेनचा डेटा आहे, सहाशे ऐंशी आणि सातशे सत्तर या पद्धतीने तुम्ही प्लॅन करू शकता. एक्सपायरी आहे, जर फास्ट मुवमेंट आली, एक कॅन्डल जरी वाढली ना तर तुमचा ऑप्शन डबल होताना पाहायला मिळणार आहे, म्हणून त्या पद्धतीने तुम्ही तिथे प्लॅन करू शकता. मग ते flat, gap up, gap down तिन्ही केसमध्ये हाच सिनेरिओ लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे तुम्हाला गॅप अप होतोय, गॅप डाऊन होतोय, बाकी कसलाही विचार करू नका या पद्धतीने. फक्त याच्यामध्ये एक गोष्ट ॲड काय करू शकता तुम्ही, जर मार्केट फ्लॅट ओपन होतंय किंवा थोडंफार गॅप अप ओपन होतंय आणि इथे येऊन पुन्हा एखादा रेजिस्टन्स फेस करते किंवा इथे वरती ओपन होऊन पुन्हा याच्या आतमध्ये येते, तर इथे या ज्या रेंज आहे ना त्या रेंजला प्ले करण्यासाठी जवळजवळ शंभर ते सव्वाशे पॉईंट आहेत, हे प्ले करण्यासाठी तुम्ही इथे पुट घेऊ शकता. तोच सिनेरिओ खाली, मी पुन्हा तो डिस्कस करत नाही आहे, तो तोच सिनेरिओ खाली इथे येते किंवा गॅप डाऊन होऊन पुन्हा याच्या आतमध्ये येते, एखादा डबल बॉटम असेल किंवा कोणती हॅमर असेल बनवते, तर या रेंजसाठी हे जे शंभर पॉईंट आहेत, डाऊन साईडचे शंभर पॉईंट, अपसाईडचे शंभर, याच्यासाठी अगदी वीस ते पंचवीस पॉईंटचा स्टॉप लॉस लावून तुम्ही हे ट्रेड रेंजसाठी प्लॅन करू शकता. कोणत्याही केसमध्ये flat, gap up, gap down कोणत्याही केसमध्ये इथे प्लॅन करू शकता. अपसाईड सांगितलेलं आहे, डाऊन साईडसुद्धा तेवढीच ॲग्रेसिव्ह असू शकते. जर उद्या तुम्हाला चोवीस चारशेच्या खाली मार्केट सस्टेन होताना दिसते, flat, gap up, gap down कोणत्याही केसमध्ये, तर एक चांगली डाऊन साईडची मुवमेंट येऊ शकते. म्हणजे या कॅन्डलने जे दाखवले ना तशाच पद्धतीच्या काहीशा कॅन्डल आपल्याला बनताना पाहायला मिळतील आणि त्याचे टार्गेट अगदी मो मोठे, मध्ये चोवीस तीनशे साठ आहे एक छोटा मोठा, तो जाताना खूप स्ट्रॉंग रेजिस्टन्स होता, पण आता तो तेवढा स्ट्रॉंग असेल नाही असेल याची श साशंकता आहे आणि त्यामध्ये एक्सपायरी आहे. म्हणून याच्यानंतर इथे ब्रेकडाऊन आल्याच्यानंतर पहिलं जे टार्गेट ठेवू शक ठेवणार आहोत आपण ते चोवीस तीनशे वीस आहे, त्यानंतर चोवीस दोनशे चाळीस आहे आणि चोवीस हजार एकशे ऐंशी या टार्गेटसाठी तुम्ही प्लॅन करू शकता. म्हणजे डाऊन साईडला सुद्धा दोनशे ते अडीचशे पॉईंटची मुवमेंट आपल्याला अगदी आरामात पाहायला मिळू शकते. याच्यानंतर चोवीस एकशे वीससुद्धा आहे, आवश्यकता पडेल नाही पडेल माहिती नाही, परंतु ती आहे. आणि जसं आज सांगितलं होतं की आपण डाऊन साईडचे ट्रेड अवॉइड करणार आहे, पण जर चोवीस चारशे ब्रेक होतं, एखादा एस एल जाऊ द्या, कदाचित काय होईल, खाली येईल, ट्रॅप करेल आणि वरती येईल, पोझिशन रिव्हर्स करा, एस एल जाऊ द्यात, पण हा ट्रेड प्लॅन करायचा आहे. पण प्रॉपर सेटअप बनल्याच्या नंतर दोन्ही बाजूला दोनशे ते अडीचशे पॉईंटची मुवमेंट एक्सपेक्टेड आहे. कारण का जरी आपल्याला वाटत असलं की कंटिन्युअस वरती जातोय, कालसुद्धा तेवढी चांगली मुवमेंट नव्हती, जर पाहिलं सकाळच्या हाफमध्ये होती, नंतर एवढी काय चांगली मुवमेंट नव्हती. आजही पाहिलं तुम्ही ही मुवमेंट आहे, नंतरून इथे साईडवेज एकच कॅन्डल आहे आणि पूर्ण दिवस त्या कॅन्डलच्या आतमध्येच घालवला आहे. ना डाऊन साईड ब्रेक झाली त्या कॅन्डलची, ना अपसाईड ब्रेक झालेली आहे पूर्ण दिवसभर. ही कॅन्डल जी बनली आहे बारा साडे अकरा बाराच्या दरम्यान, त्याच्यानंतर ती रेंज ब्रेक झालेली नाही आहे. म्हणून आता सध्याला ती रेंज जर तुम्ही मार्क केली आणि त्यावरती प्लॅन केलं तरीही एक चांगला ट्रेड उद्या निफ्टीमध्ये एक्सपायरीला बनवू शकतो. एक्सपायरी आहे म्हणून हे एवढं ॲग्रेसिव्ह बरं का, हे लक्षात ठेवा पहिली गोष्ट, बाकीच्या वेळेस नाही आहे. आता बँक निफ्टी अगदी पिक्चर परफेक्ट काम चालू आहे, गेले तीन दिवस झाले ज्या पद्धतीने आपण डिस्कस करतोय त्याच पद्धतीचं कामकाज काहीसं होताना पाहायला मिळतं. इथेही एक प्रॉफिट बुकिंग आपण पाहिलेलं आहे जे की निफ्टीच्या अनुषंगाने झालेलं होतं. काल काय डिस्कशन केलं होतं आपण, जसं मार्केट बावन्न आठशेच्या वरती निघणार आहे, बावन्न आठशे ही लेवल आहे, पहिलीच कॅन्डल ओपन झाली, डाऊनसाईड आली, पुन्हा ही जी लेवल होती क्लोजिंग, म्हणजे इथे गॅप सोडायला बँक निफ्टी तयार नाही आहे, टेस्ट झाले आणि फॉर्मेशनसुद्धा एक मॉर्निंग स्टार फॉर्मेशन झालं. जसं बावन्न आठशेच्या वरती निघालं एक चांगली कंटिन्युअस अपसाईडची मुवमेंट आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि त्यामध्येही फायनल टार्गेट जे डिस्कशन केलं होतं आपण की फायनल टार्गेट असू शकतं त्रेपन्न तीनशे पन्नास आणि तेच टार्गेट आपल्याला आज अगदी काटेकोरपणे पाहायला मिळालेलं आहे आणि मार्केट तिथे बंद झालेलं आहे. तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा याचा तुम्हाला काही फायदा झाला किंवा तुम्ही ट्रेड प्लॅन करू शकला का. फायदा झाला म्हणण्यापेक्षा तुम्ही यामध्ये ट्रेड प्लॅन करू शकला का आणि त्याचा प्रॉफिट तुम्हाला झालेला आहे का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. हा आमचा एक ट्रेड, एका ट्रेडमध्ये चांगला प्रॉफिट झाला, दुसरा ट्रेड आम्ही या ठिकाणी घेतला होता. या कॅन्डलने काय केलं, तो इथे बाईंग केलेलं होतं त्यामुळे प्रॉफिटमध्ये होता, फर्स्ट टार्गेटच्या आसपास गेला, पुन्हा कॉस्टला आला, आम्ही कॉस्टला एक्झिट केला आणि त्यानंतर तो अगदी दोन अडीचशे पॉईंटवरती जाताना पाहायला मिळालेला आहे, परंतु आम्ही तो कॉस्टला एक्झिट केलेला होता. आता उद्या काय करू शकता, उद्या बँक निफ्टीमध्ये फक्त जर निफ्टीने डाऊनसाईडची रेंज ब्रेक केली ना तर एक प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि ते प्रॉफिट बुकिंग सुरू कुठे होणार आहे तर बावन्न नऊशेच्या खाली. जर उद्या पुन्हा एकदा बावन्न नऊशे ब्रेक झालं, आत्ता त्रेपन्न दोनशे पन्नास आहे म्हणजे जवळजवळ तीनशे साडेतीनशे पॉईंट आहेत तुमच्या हातात, पण तरीही आणि मग तुम्ही अगदीच ॲग्रेसिव्ह असाल तर हा जो झोन बनलेला होता ना तो एक्सटेंड करून तुम्ही लक्षात घ्या त्रेपन्न एकशे वीस दीडशे ही जी रेंज आहे याच्या खाली निघताना एक छोटा मोठा डाऊनसाईडचा ट्रेड तुम्ही प्लॅन करू शकता. ॲक्च्युअल डाऊनसाईड ही बावन्न नऊशेच्या खाली असणार आहे. त्यानंतर टार्गेट असू शकतो तुमचं बावन्न सातशे पन्नास, बावन्न पाचशे. कधी जर तिकडे निफ्टी ब्रेकडाऊन देते तर आणि तरच या लेवलची आपल्याला आवश्यकता पडणार आहे, अदरवाईज नाही. बँक निफ्टी स्ट्रॉंग आहे निफ्टीच्या तुलनेमध्ये. जर H D F C bank पाहिलं किंवा इतर बँक पॉझिटिव्ह आहेत. अपसाईड कुठे पाहायला मिळू शकते, ऑब्व्हियसली त्रेपन्न तीनशे पन्नास ही लेवल जर ब्रेक होती आणि एखादा तासभर जर मार्केट याच्यावरती सस्टेन करते ना तर आपण चोपन्न आठशेच्या लेवलला ओपन करत आहोत. ती उद्या येईल का नक्कीच नाही, पण या सिरीजमध्ये किंवा येत्या आठवड्याभरामध्ये ही लेवल आपल्याला पाहायला मिळू शकते. मग उद्यासाठीचे टार्गेट काय असू शकतं, तीनशे पन्नासच्या वरती पाचशे पन्नास एक सायकोलॉजिकल लेवल आहे, सातशे पन्नास आठशे ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे, चोप त्रेपन्न सातशे पन्नास आठशे आणि चोपन्न हजार चोपन्न हजार पन्नास हे फायनल टार्गेट उद्यासाठी आपल्याला अपसाईडला पाहायला मिळू शकतं. एक्स्ट्रा काही करण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे, जे मी वेळोवेळी सांगतोय. आणि जर ही माहिती आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बरेच जण पाहत आहेत पण सबस्क्राईब करत नाही आहे, आणि आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा हा चॅनल रेकमेंड करा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि कीप ट्रेडिंग.